नमस्कार. महाराष्ट्रातील सर्व सुशिक्षित बेरोजगारांना नोकरीची एक सुवर्ण संधी एक आपल्यासमोर आलेली आहे आणि ही जी सुवर्ण संधी आहे, ही सुवर्ण संधी कोणत्या विभागाची आहे, किती जागा आहेत, केव्हापर्यंत अर्ज करावे, कसे अर्ज करावे, या सर्व गोष्टीची माहिती आज आपण इथं बघूया. मी ओटी सर. आपण जरी माझ्या चॅनलला नवीन असाल तर आपण सर्वांना विनंती की चॅनलला आताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचे बटन प्रेस करा. तर आपण चला बघूया, ही लोकमत या वृत्तपत्रामध्ये आलेली जी जाहिरात आहे ही महा <clears throat> Maharashtra राज्य वीज निर्मिती कंपनीतील तंत्रज्ञ तीन या पदाकरिता सरळ सेवा भरतीची जाहिरात आहे. जाहिरात क्रमांक चार दोन हजार चोवीस ह्या जाहिरातीचा क्रमांक आहे. तर या जाहिरातीद्वारे असे सांगण्यात आलेलं आहे की पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने विहित नमुन्यात अर्ज मागविण्यात येत आहेत आणि ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्यापूर्वी उमेदवारांनी संपूर्ण जाहिरात काळजीपूर्वक वाचावी असं सुद्धा यांनी लिहिलेलं आहे. पण आम्ही आपल्या चॅनलच्या मार्फत या जाहिरातीचे जे संपूर्ण जे काही माहिती आहे, सूचना आहेत, ते आपणापर्यंत पोहोचवूया. आणि ऑनलाईन अर्ज सादर करण्यासाठी जी लिंक आहे ही सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसपासून महानिर्मिती कंपनीच्या ही आपल्याकडे एक त्यांची वेबसाईट दिलेली आहे. या संकेतस्थळावर कॅरियर किंवा ॲडव्हर्टाइजमेंट विभागाअंतर्गत प्रसिद्ध करण्यात येत आहे. आणि त्यानंतर या महानिर्मिती कंपनीच्या पात्र प्रगत कुशल प्रशिक्षणार्थी प्रकल्पग्रस्तांना सुद्धा प्रचलित धोरणाप्रमाणे आरक्षण देण्यात आलेलं आहे. तर बघूया की यामध्ये किती एकूण किती जागा आहेत आणि कोणकोणत्या प्रवर्गासाठी आहेत. तर ही जाहिरात आपण बघू शकतो की या जाहिरातीमध्ये जे सामाजिक आरक्षण आहे आणि एकूण पदे दिलेली आहेत, तर अनुसूचित जाती किंवा अजसाठी अजासाठी एकशे चार जागा आहेत. अनुसूचित जमाती ज्याला आपण एस टी म्हणतो त्याच्यासाठी छप्पन जागा आहेत. विमुक्त जाती अ मध्ये चोवीस जागा आहेत. भटक्या जमाती ब किंवा भज ब मध्ये वीस जागा आहेत. भज क मध्ये अठ्ठावीस, भज ड मध्ये सोळा जागा आहेत. विशेष मागास प्रवर्ग ज्याला आपण एस बी सी म्हणतो त्याच्यासाठी सोळा जागा आहेत. तर इतर मागास प्रवर्ग ओ बी सीसाठी एकूण एकशे बावन्न जागा आहेत. तर आर्थिकदृष्ट्या जे काही दुर्बल घटक आहेत त्यांच्यासाठी सुद्धा ऐंशी जागा आहेत. आणि सामाजिक आणि शैक्षणिक मागास प्रवर्ग ज्याला आपण एस ई बी सी म्हणतो त्यासाठी ऐंशी जागा आहेत. तर जे उमेदवार खुल्या प्रवर्गामध्ये येतात, ओपन कॅटेगरीमध्ये येतात, त्यांच्यासाठी एकूण दोनशे चोवीस जागा आहेत. अशा एकूण आठशे जागांची ही बंपर जाहिरात महाराष्ट्र राज्य वीज निर्मिती कंप कंपनीद्वारे किंवा महावितरणाद्वारे काय करण्यात आलेलं आहे, प्रकाशित करण्यात आलेलं आहे. तर ही जी जाहिरात आहे ही लोकमत या वृत्तपत्रामध्ये प्रकाशित करण्यात आलेली आहे. केव्हा प्रकाशित करण्यात आली हे सुद्धा बघूया की ही जी जाहिरात आहे ही दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस या दिवशी प्रकाशित करण्यात आलेली आहे. आणि इथं असं लिहिलेलं आहे की अर्ज करण्याचा जो अंतिम दिनांक आहे तो सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत आहे. या जाहिरातीनुसार आपण अर्ज कसा करावे, काय काय उमेदवारांनी कोणती ज्या सूचना आहेत, कोणती जी माहिती आहे ते संपूर्णपणे वाचावी. या सर्व गोष्टी आम्ही लवकरच आपणापर्यंत पोहोचवूया. त्यामुळे तुम्ही जर आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर आताच आमच्या चॅनलला फक्त याच विभागाच्या नाही तर अशा अनेक विभागाच्या ज्या जाहिराती येतात त्या जाहिरातींसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, हा आमचा व्हिडिओ लाईक करा आणि जेवढे काही आपले सुशिक्षित बेरोजगार बांधव भगिनी आहेत त्यांच्यापर्यंत शेअर करा. सध्या इथंच थांबतो. नमस्कार.